महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सांगतो, आपण सगळेजण बोराळ्याच्या मारुतीजवळ आहेत आणि बोलते वेळेस त्या पद्धतीने बोललं पाहिजे. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं होतं की आपल्याला जर बॅरेजेस करायचे असतील राजू, तर तुम्हाला अजित पवार सोबत जावं लागते. जसं माझं तोंड मारुतीकडे, निश्चित मी तुम्हाला विस्तार माध्यमातून आपल्या इथं आपण पूर्णाचे बॅरेजेस मंजूर करण्याचं काम केलं. एका 6 महिन्यामध्ये त्याच्यासोबत जाऊन मदन भाऊ आपण मेडिकल कॉलेज आणलं, MIDC मंजूर करून आणली. त्यानंतर टोकाई कारखान्यासाठी तिथं मदत करण्याच्या संदर्भात त्यांनी आश्वासन दिलं. जे जे काही करता येईल, एक MIDC झाली तर तुमच्या आमच्या विभागातील जवळपास 5000 पोरांना तिथं रोजगार भेटणार आहे. तुमच्या विभागातील कवठा सर्कल, कुरुंदा आणि गिरगावमधल्याच लोकांसाठी जास्तीत जास्त फायदा त्या बाबतीमध्ये आहे. टोकाई कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा मराठवाड्यातला सगळ्यात चांगला भाव तिथे सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे कोण्या कारखान्याची मक्तेदारी कोणावरही नाही राहिलेली. पूर्णा कारखान्यावर सुद्धा आम्ही तिथं संचालक मंडळामध्ये स्वतःच्या गावामध्ये आमच्या कारखाना आहे. निश्चित कोण्याही सभासदाला तिथं ऊसाच्या बाबतीमध्ये अडचण जाणार नाही. आज एक शेतकरी मला भेटला की बाबा मला 14 एकर ऊस आहे म्हणला, तरी मी तुमच्या संग आहे भैया. मी म्हणलं भ्यायला काहीच कारण नाही ना, कोणाच्या घरचा कारखाना थोडीच आहे. पण तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगता की आपण तिथं त्या पद्धतीनं गेलं पाहिजे आणि गेल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघासाठी मेडिकल कॉलेज असो, MIDC असो, पूर्णा बॅरेजेस असू द्या, आपल्या ग्रामीण भागातील आपला बोराळा पाटीपासून पिंपराळ्यापर्यंतचा रस्ता असू द्या, कवठ्याच्या नदीवर आता आपण फक्त भाषणं मी ऐकले की नदी खोल करू, सरळ करू, पण बंधारा झाला ना तुमच्या इथला? बोराळ्याचा बंधारा झाला का? किनोळ्याच्या बंधारा झाला किनोळ्याला? आपल्या इथं कुरुंद्याला बंधारा झाला. कुरुंद्याच्या बाबतीमधला तो नदीचा प्रश्न होता. या सगळ्या प्रश्न सोडविण्यासाठी आपण त्यांच्यासोबत गेलो आणि एक सच्चा कार्यकर्ता, सच्चा नेता अजित पवार त्याच्या माध्यमातून आपण काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला जपून आपण त्या बाबतीमध्ये काम करतोय. की सगळा निधी देण्याचं काम हे अजित पवार साहेबांनी केलं. राजू नवघरे कुठेही माड्या बांधायसाठी गेला नाही. राजू नवघरेला अजित पवारने एखादा कारखाना विकत घेऊन दिला नाही. मी सामान्य लोकांची सेवा करण्यासाठी तिकडे गेलो. हे 4 प्रकल्प मी माझ्या मतदारसंघात आणले. तुम्ही आणलेले प्रकल्प सांगा, तुम्ही आणलेले एखादी कारखाने तुम्ही स्वतः उभी केलेली एखादं सांगा, एखादी संस्था तुम्ही या मतदारसंघात उभी केलेली सांगा. फक्त लोकांनी उभ्या केलेल्या संस्थेवर तुम्ही जाऊन बसायचं काम केलं आणि ते आमच्या जीवावर केलं, आपल्या सगळ्याच्या जीवावर काम केलं. त्यामुळे मी कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी आलो नाही. माझ्यावर त्यांनी सातत्यानं तिथं त्यांनी सांगितलं की तुम्ही तिकडे गेलं पाहिजे, हे सगळे फंड्स आणले आणि त्या सगळ्या मिटिंगला जेवढ्या मिटिंग अजित पवारकडे लावल्या त्याला मी पुढे घालून समोर नेलं. त्याच्या बाबतीमध्ये आपण या मतदारसंघातल्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण त्यांना बोललो आणि त्या बाबतीमध्ये सगळा विकास निधी मंजूर करून आणला. नंतर लोकसभेची निवडणूक लागली. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे लोक निवडून येण्याची संकल्पना आली. आपण सुद्धा त्या निवडणुकीमध्ये तुम्हालाही माहिती आहे मी काय केलं आणि काय नाही ते. पण तिथं ते म्हणले की आता यांच्यावर जरांगे पाटलामुळे मराठा समाज नाराज आहे, महायुतीवर आणि मुस्लिम समाज माझ्यासोबत येणार आहे. रात्रीच्या रात्री त्यांना स्वप्न पडले कॅबिनेट मंत्री व्हायचे, त्यांना मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होतं, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जेव्हा माझं लेकरू दवाखान्यामध्ये ॲडमिट होतं तरीसुद्धा त्याचे 100 मतदान वाढविण्यासाठी मी गावोगावी लोकांच्या पाया पडत फिरलो. मागच्या 20-25 वर्ष त्यांच्यासोबत कार्यकर्ता म्हणून काम केला. ते उभं राहिल्यानंतर मी कधी खाली बसलो नाही. एवढा मानपान दिलेला कार्यकर्ता मी आहे आणि मी चुकलो नाही शिवाजी मामा, त्याच्यामुळे मी कोणाच्या बापाला भेट नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.